पण हल्ली तुम्ही पाहिले अनेक वर्षापासून ह्या गणेश उत्सवला कुठेतरी गालबोट लागायला लागला आहे आणि ते डी जेमुळे गालबोट लागायला लागलं आहे. कारण ह्या डी जेच्या म्हणजे मुन्नी बदनाम आहे, चक चिकनी चमेली आणि असले अश्लील गाणे आणि त्याच गाण्यांवर अश्लील डान्स ही आपली संस्कृती आहे का? ही नाही आहे. आणि ह्यापुढे जे मंडळ पारंपरिक वादन, पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करतील त्यांनाच आम्ही जाहिरात देणार.
म्हणजे त्यामध्ये
भूमिका मी घेतली, मी डव ड्युअल भूमिका घेऊ नाही शकत की दहीहंडीला ही आणि गणेशोत्सवाला वेगळी. ही जी निर्णय आहे हे दोन्ही सणांसाठी आहे. दहीहंडीला पण ही निर्णय असणार आहे आणि गणपतीला सुद्धा. नाही, वेगळा संदेश हीच आहे की मंड को करोनाच्या काळानंतर आर्थिक स्थिती किंवा परिस्थिती मंडळांची नाजूक झाली होती आणि व्यापारी पण हे थोडं करोनाच्या काळानंतर झाले, तेव्हा आपण जाहिरात जाहिरातीच्या माध्यमातून ह्या सार्वजनिक गणेश मंडळांना आपण ताकद दिली. पण हल्लीच्या काही गणेश उत्सव एकशे बत्तीस वर्ष अधिकचा गणेशोत्सव श्रीमंत भाऊसाहेब रंगारी आणि लोकमान्य टिळकनी सुरू केलेली गणेशोत्सव, त्याचा उद्देश काय होता की लोक एकत्र यावं, धार्मिक पद्धतीने परंपरांनी आपण गणेशोत्सव साजरा करावी. पण हल्ली तुम्ही पाहिले अनेक वर्षापासून ह्या गणेश उत्सवला कुठेतरी गालबोट लागायला लागला आहे आणि ते डी जेमुळे गालबोट लागायला लागलं आहे. कारण ह्या डी जेच्या म्हणजे मुन्नी बदनाम आहे, चक चिकनी चमेली आणि असले अश्लील गाणे आणि त्याच गाण्यांवर अश्लील डान्स ही आपली संस्कृती आहे का? ही नाही आहे. मला वाटतं भिंतीच स्पीकरची भिंतीपेक्षा मनात गणपती पाहिजे, बाप्पा पाहिजे, हे महत्त्वाचा उद्देश आहे. म्हणून आम्ही हे निर्णय घेतली की जे जे मंडळ मागच्या अनेक वर्षापासून आम्ही सपोर्ट करायचे आणि ह्यापुढे जे मंडळ पारंपरिक वादन, पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करतील त्यांनाच आम्ही जाहिरात देणार.
म्हणजे त्यामध्ये द- दहा दिवस स्पीकर नसावा का दहा दिवस प्लस विसर्जन मिरवणूक देखील
मिरवणूक मिरवणूक.
नाही नाही स्पीकर वेगळा आहे आणि डी डॉल्बीची भिंती लावणं वेगळं आहे.
मध्ये?
स्पीकर मांडवात सगळेच लावतात. आज भाऊरंगारीला पण आम्ही स्पीकर लावतोच की, पण त्याचे छोट्या स्वरूपात आणि त्याच्या धार्मिक किंवा देवाचेच गाणे लावतो आम्ही, चिकनी च चमेली असे गाणे लावत नाही. तर मेन तीच आहे की धार्मिकता आणि परंपरा जपून जो गणेश उत्सव करेल त्याला आम्ही आर्थिक मदत करणार.
अ, खरं तर मागच्या वर्षी तुमच्याकडे जेवढी मंडळं होती, आता किती मंडळांनी तुम्हाला प्रतिसाद दिला या तुमच्या उपक्रमाला?
हे मागच्या वर्षीपासून आम्ही ही जी संकल्पना होती ही सॉफ्ट लॉन्च केली होती आणि आनंदाने सांगेल की वीस ते पंचवीस मंडळ मागच्या वर्षी डी जेवरनं पारंपरिक वादनांवर कन्वर्ट झाले होते. पण मला वाटतं की आज तुम्ही पाहिलं, आज आपण गणेश उत्सव साजरा कशासाठी करतो की सगळ्यांनी एकत्र यावं, ह्या उत्सवाचा आनंद घ्यावं. पण जिथे विसर्जन मिरवणूक असते, म्हणजे मुख्य आपलं पेठ एरियामध्ये तिलक रोड असेल, केलकर रोड असेल, कुमठेकर रोड असेल, लक्ष्मी रोड असेल, आज रहिवासी जे तिकडे ह्या डी जेच्या त्रासामुळे विसर्जनच्या अगोदरच ते जातात, बाहेर जातात, बाहेर गाव जातात की आणि नंतर येतात. मग आनंद साजरा झाली आहे का? नाही. ह्या डी जेच्या ह्याच्यातनी आणि ह्या स्पीकरच्या भिंतीमुळे लोकांना त्रास झाला आहे. म्हणून मला वाटतं की ही निर्णय योग्य आहे आणि गणपतीत गालबोट लागला नाही पाहिजे म्हणून ही निर्णय आम्ही घेतला आहे.
फक्त गणेश फक्त गणेशोत्सवासाठी हा निर्णय असणार आहे का?
पण ढोलचाही त्रास होतोच ना.
दहीहंडीमध्ये देखील या निर्णयाचं तुम्ही पालन करणार?
पूर्णप्रमाणे ही फक्त हे बघा भूमिका मी घेतली, मी डव ड्युअल भूमिका घेऊ नाही शकत की दहीहंडीला ही आणि गणेश उत्सवाला वेगळी. ही जी निर्णय आहे हे दोन्ही सणांसाठी आहे. दहीहंडीला पण ही निर्णय असणार आहे आणि गणपतीला सुद्धा.
तर गणेशोत्सवाला राज्य शासनानं राज्य उत्सवाचा दर्जा आत्ताच दिला आहे, विधानसभेमध्ये घोषणा केली याबाबत.
पण याच्यामुळं काय या-
सरकारने त्याला राज्यस्तरीय हे घोषणा केली असेल तर त्याचं आम्ही स्वागत पण करतो.
पण या या निर्णयामुळे काही मंडळांचे कार्यकर्ते नाराज पण होतील तुमच्यावर.
तुमची देखील मागणी होती या संदर्भात.
हे बघा, मी काय म्हणलं, आम्ही जाहिरात देणार नाही, बरोबर? जे जे ज्यांना जाहिरात द्यायचं आहे किंवा ज्या मंडळांना जाहिरात घ्यायचं आहे आणि ज्यांना पटतं आहे की डी जे संस्कृती ह्या उत्सवात चालेल, त्यांनी त्यांच्याकडनं जाहिरात घ्यावी, आम्ही देणार नाही.
अं, तो खरं तर गणेशोत्सवाला वैभव तुम्ही मोठं प्राप्त करून दिलं पुण्याच्या गणेशोत्सवाला, पण आता जे ढोल पथकं सराव करतात त्यांना काही ठिकाणी जागा उपलब्ध होत नाही, सार्वजनिक ठिकाणी पण मर्यादा आहेत, अं, ना- नागरिकही विरोध करत आहेत. तुम्ही कशा पद्धतीने त्यांना मदत करता?
नाही, आता जे ढोल ताशा पथक आहेत ते पंचेचाळीस दिवस किंवा पन्नास दिवस उत्सवाच्या अगोदर प्रॅक्टिस करतात. आधी आपण पाहिलं डी पी रोडला अनेक ठिकाणी ती प्रॅक्टिस व्हायची, पण आता वेगवेगळ्या ठिकाणी हेच जे पथक आहे किंवा ढोल महासंघ आहे हे इंटरव्ह्यून करून पुणे शहरातून जर थोडी सिटी लिमिटमधनं बाहेर जिथे नागरिक पण नाही आहेत, मोकळी जागा आहे, तिकडे जागा भाड्याने घेऊन हे प्रॅक्टिस करतात, ज्याने कोणालाही त्रास हो व्हायला नाही पाहिजे म्हणून.
पण याचा जास्त सुळसुळाट झाला असं नाही वाटत का? कोणी उठतंय, ढोल पथक काढतंय, दन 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 दन, आणि त्याचाही शेवटी आवाजाचा त्रास होतोच ना.
आणि सर, आरेरावी आरेरावी देखील अ, म्हणजे आगमनाची असेल किंवा निरोपाची असेल.
तुम्ही एकीकडे डीजेवर बंदी घालणं मान्य आहे, चांगली गोष्ट आहे, पण ढोल पथकांची संख्येवर काही मर्यादा नको का?
नाही, ढोल पथकाची संख्येवर मर्यादा आहेच आजही. आज पथकं किती अनेक पथकं झाले तरी काय म्हणतात चाळीस ढोलपेक्षा अधिक लावायची नाही. आठ ताशे आहेत आणि ही ही संख्येनीच आज मिरवणूक होती आहे ना.
पण आता अगदी तुमचीच मंडळी किंवा इतर मंडळी दहा दहा पथकं लावतात, पाच पाच पथकं लावतात, त्यांना मिरवणूक पण लांबते ना अनेकदा.
नाही नाही दहा दहा नाही नाही एक मिनिट. जे पुणे पोलीस किंवा कमिशनरेटची जी नियम आहे, मानाचे गणपती जे असतील इत आणि प्रमुख गणपती जे त्यांना तीन पथकांची मान्यता आहे आणि इतर मंडळांना दोन पथकाची. मला नाही वाटत की ह्या तीन आणि दोनपेक्षा कुठल्याही मंडळांनी दहा किंवा आठ पथकं लावले.
दगडूशेठने मागच्या वर्षी एक निर्णय घेतला की लवकर विसर्जन करण्याचा, कारण की एक शेवटी परंपरा आणि उत्सवाचं वैभव म्हणून त्यांनी एक तयार केला. भाऊ रंगारी असा काय निर्णय घेणार आहे?
उत्सवाला अजून वेळ आहे, अजून एक दीड महिना आहे.
नक्कीच मागच्या वर्षी भाऊ रंगारी असेल, आमच्यासोबत अखिल मंडे असेल, हे विसर्जन मिरवणुकीची त्रास आम्हाला पण झाली. पहाटे साडेतीनला निघून साडेनऊ वाजता आम्ही अलका चौकात आलो आणि जेव्हा अलका चौकात आलो तिकडे डी जेचा कर आम्ही पाहिला आहे. तर मी अण्णा थोरातशी या विषयावर पण बोलणार आहे आणि निश्चित योग्य जे निर्णय आहे ते आम्ही पण लवकर घेऊ.
ठीक आहे.
येस.